नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Chan chan goshti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया बलुचिस्तानचा संपूर्ण इतिहास. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मराठे पाकिस्तानमधील बलुचिस्तानमध्ये कसे पोहोचले? बलुचिस्तान हा आज पाकिस्तानला सकोडी पळो करून सोडतोय, कारण सध्या पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गृहयुद्ध पेटलेले आहे. उत्तर पूर्वेकडे भारताची भीती पाकिस्तानला आहे, तर पश्चिम दक्षिणेकडे बलुचिस्तानची भीती त्यांना सतावती आहे. थोडक्यात बलुचिस्तानचे हे स्वातंत्र्य युद्ध सुरू आहे असे म्हणायला हरकत नाही. आपल्या सर्वांना आता प्रश्न पडला असेल की हे मराठे पाकिस्तानमध्ये पोहोचले कसे, आज त्यांची नेमकी काय स्थिती आहे? चला तर मग हे सर्व जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमधून. साल 1761 पानिपतचे तिसरे युद्ध अफगाणिस्तानचा अहमद शहा अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये मोठं युद्ध झालं. मराठे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत लढले. या युद्धांमध्ये लाखो मराठ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. सदाशिवराव भाऊ यांच्या नेतृत्वाखाली हे युद्ध लढलं गेलं होतं. पण शेवटी दुर्दैवानं मराठ्यांचा या युद्धात पराभव झाला. त्यासोबतच मराठ्यांचं मोठं नुकसानही या युद्धात झालं. जे मराठे युद्धांमध्ये वाचले त्यांना अब्दालीनं बंदी बनवलं. साधारणतः 20 ते 22 हजार मराठा पुरुष, महिला, लहान मुलं, कुटुंबच्या कुटुंब अब्दालीनं बंदी बनवलं. काही मराठ्यांनी स्वतःची सुटका करून घेतली, पण ते मराठे महाराष्ट्रात परत येऊ शकले नाही, कारण युद्धांमध्ये त्यांनी सर्व काही गमावलं होतं. मग हेच मराठे आजही हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थानच्या काही भागांमध्ये राहतात आणि आज ते स्वतःची ओळख रोड मराठे असे म्हणून सांगतात. पानिपतच्या लढाईंमध्ये अब्दालीनं 22,000 मराठ्यांना बंदी बनवलं आणि तो अफगाणिस्तानकडे जायला निघाला. वाटेत पंजाबमध्ये जेव्हा तो पोहोचला तेव्हा शीख शासकांसोबत त्यांच्या युद्ध झालं आणि काही मराठ्यांना शिखांनी मुक्तही केलं. अब्दालीनं पंजाबमधून लवकर स्वतःची सुटका करून घेतली आणि तो बलोचिस्तानाच्या मार्गे अफगाणिस्तानकडे जाणार होता. पण बलोचिस्तानाला पोहोचेपर्यंत सर्व मराठा बंदी थकलेले होते. सतत वाळवंटी प्रदेशांमध्ये चालणं, ना जेवण ना पाणी, त्यामुळे अनेक मराठ्यांचा मृत्यू झाला. अब्दालीला सुद्धा आता हे मराठा बंदी नकोसे झाले होते. अब्दाली जेव्हा भारताच्या मोहिमेवरती आला होता तेव्हा त्यानं बलुचिस्तानचा शासक मीर नासिर खान नुरी यांच्याकडून 15,000 सैनिक लढण्यासाठी आणलेले होते. मीर नुरीला भरपाई देण्यासाठी अब्दालीकडे आता पैसेच नव्हते. मग अब्दालीनं पैशाच्या बदल्यात या सर्व मराठ्यांना मीर नुरीला सोपवला आणि अशा पद्धतीनं मराठे बलुचिस्तानमध्ये पोहोचले. आता हे मराठे 18 पगड जातीचे होते, पण तेव्हा सगळ्यांची एकच ओळख होती, ती म्हणजे मराठा. जातीपाती त्यावेळी मानल्या जात नव्हत्या. पण नुरीनं या सर्वांची जातीपातीमध्ये विभागणी केली. शिवाय जर या मराठ्यांना एकत्र ठेवलं तर हे बंड करतील अशीही भीती त्यांच्या मनांमध्ये होती. सर्वात आधी या मराठ्यांचा धर्म बदलण्यात आला. त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारावा लागला. कालपर मराठा, नोथानी मराठा, शाबानी मराठा या तीन गटांमध्ये मराठ्यांची विभागणी झाली. नंतर त्यातही बुगडी, मरी, माझारी, रायसोनी आणि गुलचानी अशा उपजाती आल्या. यातही बुगटी मराठे, दरुरक मराठे आणि साहू मराठे अशा तीन जमाती होत्या. साहू मराठे यांचा संबंध अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र म्हणजे शाहू महाराज यांच्याशी जोडला जातो. बलुचिस्तानच्या या रखरखत्या वाळवंटात याचच साहू मराठ्यांनी शेती करून दाखवली, कारण शेती हा महाराष्ट्राचा मुख्य व्यवसाय होता. त्या काळात साहू मराठ्यांनी अशा वाळवंटात पाण्याचे स्रोत शोधले, वाळवंटी शेतीत तंत्र विकसित केली आणि तो यशस्वी करून दाखवला. मराठ्यांना धर्म जरी बदलावा लागला असला तरीही त्यांनी आपली संस्कृती अजूनही सोडलेली नाही. आजही मराठी संस्कृतीप्रमाणेच त्यांचे सण, उत्सव, लग्न समारंभ साजरे केले जातात. आपल्याकडे जशी नववधूला हळद लावली जाते तशीच बलुची मराठे सुद्धा लावतात, जी मुस्लिमांमध्ये लावली जात नाही. गृहलक्ष्मीचा प्रवेश आपल्याकडे जसा माप ओलांडून केला जातो तसेही तेथेही असाच पद्धतीने केला जातो. आपण जन्मदात्रीला आई म्हणतो, ते सुद्धा आई म्हणतात. शेकडो मराठी शब्द त्यांच्या बोलण्यात आजही आहेत. मराठे मुळातच शूर, कर्तबगार, आत्मसन्मान जपणारे होते, पण त्यांना मूळ बलूच लोकांचा मोठा रोष सहन करावा लागला. या मराठ्यांना कोणतेही हक्क नव्हते. न्यायव्यवस्था देखील मराठ्यांवरती अन्याय करत होती. त्यावेळी जी न्याय पंचायत व्हायची त्याला जिरगा म्हटलं जायचं. मराठ्यांसाठी कायदे फारच अन्यायकारक होते. जर तिथल्या मूळ बुगटी जमातीतल्या एखाद्या व्यक्तीने दुसऱ्याची हत्या केली तर हत्या झालेल्या घरातील व्यक्ती हत्या करणाऱ्या घरातील एक व्यक्तीचा जीव घेत होता. पण तिथेच एखाद्या बुगटी व्यक्तीनं मराठ्यांची हत्या केली तर त्याला फक्त दंड भरावा लागत असे. पण एखाद्या मराठ्यानं बुगटीची हत्या केली तर मात्र ज्यांच्या घरातल्या व्यक्तीची हत्या झाली आहे तो बुगटी व्यक्ती दोन मराठ्यांना मारू शकत होता. हा सगळा अत्याचार 1944 पर्यंत चालला. 1944 साली नवाब अकबर खान बुगटी यांनी मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला. तोपर्यंत हे मराठे पारतंत्र्यातच होते.
असं म्हणायला हरकत नाही. नंतरच्या काळात कष्टाळू असल्याने मराठ्यांनी बलुचिस्तानात आपला जम बसवला. 1950 साली सुई या प्रांतात पेट्रोलियमचा शोध लागला आणि सुई कंपनीची स्थापना झाली. या कंपनीत आज हजारो बलूच मराठे काम करताय. इंजिनियर, डॉक्टर, शिक्षण अशा विविध पदावरती त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं. सुई कॉर्पोरेशनमध्ये 14पैकी 7 मॅनेजर हे बलूच मराठे आहेत. सुई शहरांच्या 80,000 लोकसंख्येपैकी 10% लोकसंख्या म्हणजेच 8,000 लोक मराठा आहेत. तर डेरा बुगटी गावांमध्ये 20,000पैकी 7,000 लोक हे मराठे आहेत. आता या मराठ्यांनी बलुचिस्तानला आपली भूमी बांधलेली आहे. सध्या त्याचा लढा पाकिस्तानशी सुरू आहे. खरं तर अब्दालीच्या विरोधात जेव्हा 1761 साली मराठ्यांनी शस्त्र उचलली तेव्हा मराठ्यांच्या बाजूने लढायला कोणताही हिंदू राजा आला नाही. राजा सुरजमल यांच्या व्यतिरिक्त सर्वांनी बघ्याची भूमिका घेतली. पण अब्दालीच्या बाजूने मात्र देशभरांमध्ये जेवढे मुस्लिम शासक होते त्यांनी एकजूट होऊन मराठ्यांशी लढा दिला. दुर्दैवानं मराठे हरले आणि त्यांना बलुचिस्तानमध्ये नेण्यात आलं आणि तिथे त्यांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. इतक्या हाल अपेष्टा सहन करूनही आज आपलं अस्तित्व मराठ्यांनी तिथे टिकवून ठेवलेलं आहे आणि आजही ते आपली संस्कृती जपतायत. तर असा होता बलुचिस्तानमधील मराठ्यांचा संपूर्ण इतिहास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.